नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या सविस्तर विशेष घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
सविस्तर बातम्या. जालना शहरातील सीना नदीला पूर आल्यानं 2 दिवसांपूर्वी बसस्थानक परिसरात अनेक व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये जीवनावश्यक साहित्यांसह दुकानातील साहित्य देखील वाहून गेलं. या भागाची भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांनी पाहणी केली आहे. 2 दिवसांपूर्वी झालेल्या ढगफुटीमुळे जालना शहरातील सीना आणि कुंडलिकांना नद्यांना पूर आला होता. सीना नदीला पूर आल्यानं बसस्थानक परिसरात मोठं नुकसान झालं आहे. नदीच्या दोन्ही बाजूनं राहणाऱ्या वसाहतीत पाणी शिरल्यानं अनेक घरात जीवन आवश्यक वस्तू वाहून गेल्या आहेत. त्यामुळे या भागातील नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या भागामध्ये आज भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे पाटील यांनी पाहणी करून तहसीलदार छाया पवार यांच्याशी संपर्क साधत तात्काळ मदतीची विनंती केली आहे. यावेळी भगत बापू बावने यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांची देखील उपस्थिती होती.
निश्चितच आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी आज नुकसानग्रस्त भागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि या सीना नदीच्या काठावर, कुंडलिका नदीच्या काठावर ज्या काही दुकानं आणि प्रतिष्ठानं होती, 100% दुकानं आणि राहण्याचा जो काही संसार उपयोगी साहित्य सर्व या ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे वाहून गेलेला आहे. मी तहसीलदार मॅडमच्या कानावर या ठिकाणी टाकलं की तुमचे पंचनामा करण्यासाठी लोक आले, त्यांनी प्रत्येक नागरिकाचे कुटुंबाचं प्रमुखाचं नाव लिहून घेतलं, परंतु त्या त्या कुटुंबाचं काय काय नुकसान झालं याची यादीसुद्धा आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. ज्या दिवशी हा हादसा घडला त्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टीची बैठक मुंबईला होती म्हणून मुंबईला होतो. रविदादा चव्हाण यांच्या कानावर आम्ही हा विषय घातला. तातडीनं मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर सुद्धा हा विषय गेला. सन्माननीय बावनकुळे साहेबांना आम्ही प्रत्यक्षात त्यांना बोललो की जालना शहरामध्ये गेल्या 25-30 वर्षाच्या नंतर एवढा मोठा हादसा त्या ठिकाणी झाला आणि ढगफुटी झाल्यामुळं जनजीवन विस्कळीत तर झालंच, परंतु गोरगरीब लोकांचे संसार या अतिवृष्टीमध्ये वाहून गेले, त्यांना निश्चित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही शासनाकडं त्या ठिकाणी आग्रह धरणार आहोत आणि प्रत्येक नागरिकाला आपण आणि मदत त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. अनेकांची लग्न पुढच्या दिवसामध्ये होती आणि लग्न करण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सर्व गोष्टी खरेदी त्यांनी त्या ठिकाणी केली. फ्रीज असेल, टीव्ही, सर्व लग्नाला ज्या काही संसार उपयोगी वस्तू लागतात या वस्तू आणल्या आणि होत्याचं नव्हतं एका रात्रीतून त्या ठिकाणी झालं. म्हणून मी शासनाला विनंती करणार आहे की आपण लवकरात लवकर तात्काळ पंचनामे, वस्तुस्थितीचे पंचनामे करा आणि या सर्वांना, व्यापारी असेल, उद्योगपती असेल, सर्वसामान्य नागरिक बंधू भगिनी असतील, या सर्वांना त्या ठिकाणी मदत मिळावी अशा प्रकारची विनंती मी शासनाला त्या ठिकाणी केलेली आहे.
बाबा, आमच्याकडे तहसीलदार इकडे आलेच नाही. त्याची नाव नोंदणी केली, त्याने आपल्याकडे भेट दिलीच नाही तहसील.
नवीन मोंढा परिसरामध्ये पोलिसांनी कारवाई करत एका स्कूटीसह 1,68,000 रुपयांचा अवैध गुटखा जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी ही कारवाई केली असून या प्रकरणामध्ये चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिबंधित गुटखा घेऊन जाणाऱ्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेनं जालना शहरातील नवीन मोंढा परिसरात अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून गुटख्यासह स्कूटी असा एकूण 1,68,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की मोहम्मद ताबिश अब्दुल्ला खालेद मोमीन, वय वर्ष 23, राहणार बागबान मोहल्ला, जुना जालना, हा तरुण त्याच्या स्कूटीवरून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी त्वरित सापळा रचून नवीन मोंढा परिसरामध्ये त्याला अडकवलं. तपासणी केली असता त्याच्या स्कूटीवरील गोण्यांमध्ये विमल, पान मसाला आणि तंबाखू गुटख्याचे एकूण 440 पॅकेट्स आढळले. त्याची किंमत सुमारे 48,400 रुपये आहे. पोलिसांनी गुटख्यासह वाहतुकीसाठी वापरलेली 1,20,000 रुपयांची सुझुकी बर्गमॅन स्कूटी देखील जप्त केली आहे. ताबिश अब्दुल खालेद मोमीन याच्या विरुद्ध चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहपोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, तसेच पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, अशोक जाधवर, महिला अंमलदार रेणुका बांडे आणि अरुणा गायकवाड यांच्या पथकानं केली आहे. 2 दिवसांपूर्वी जालना शहरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसानं जालना शहरातून वाहणारी कुंडलिका नदी आणि सीना नदी या नदीच्या तीरावर असलेल्या घरांना आपल्या कुशीत घेऊन होत्याचं नव्हतं करून गेली. या पूरग्रस्तांसाठी मात्र आमदार अर्जुन खोतकर समर्थक धावून आलेत. शिवसेनेच्या या कार्यकर्त्यांनी आपल्या खिशातून खर्च करत तेथील पूरग्रस्तांना आधार देण्याचा प्रयत्न केलाय. सीना नदीला आलेल्या पुरामुळे शेकडो नागरिक बेघर झाले आहेत. अनेक विद्यार्थ्यांना आपली शालेय साहित्य वाहून गेल्यानं शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. मात्र ही बाब शिवसेना जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ या विद्यार्थ्यांना आणि रहिवाशांना सुविधा पुरवण्याच्या सूचना आपल्या कार्यकर्त्यांना दिल्या आहेत.
यावरून शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले आणि उपशहर प्रमुख शेख नजीर यांनी तात्काळ या विद्यार्थ्यांच्या आणि रहिवाशांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत शालेय साहित्याचं वाटप केलं. यामध्ये पुस्तक, पेन, वही, पेन्सिल इत्यादींचा समावेश आहे. जालन्यातील लोहार मोहल्ल्यात बेघर झालेल्या परिवाराला शिवसेनेनं जेवणाची व्यवस्था देखील केली आहे. जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर आणि युवा नेते अभिमन्यू खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या हस्ते आणि शेख नजीर शिवसेना उपशहर प्रमुख यांनी पुढाकार घेत हे कार्य केले. या प्रसंगी मराठा महासंघाचे जालना जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, मेघराज चौधरी, देश सेवा फाउंडेशन अध्यक्ष शेख जावेद, मन्नू नोमलकर, शेख मेहबूब, इरफान पठाण, अल्ताफ शेख, सिकंदर सय्यद, सचिन परदेशी, आकाश कांबळे, प्रदीप नोमलकर, शेख मासूम आदींची उपस्थिती होती.
विष्णुभाऊ, इथं काही कार्यक्रम घेतलाय, कुठलं साहित्य वाटप केलंय, काय कसं काय कार्यक्रम घेतला आज अचानक?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. काल परवा दिवशी जी आपल्या जालना शहरामध्ये ढगफुटी झाली आणि ढगफुटीच्या माध्यमातून तुम्ही पाहिलंच असाल की माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब हे सकाळी 5 वाजतापासून पुढे जालना शहरात फिरले. त्यांच्यासोबत आम्ही शिवसेनेचे पुरे कार्यकर्ते फिरलो आणि त्या माध्यमातून आम्ही जालना शहरात जेवढे पण आमचा झोपडपट्टी एरिया आहे त्या एरियामध्ये आमच्याकडून जेवढी शिवसेनेकडून मदत होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि त्यातच एक भाग म्हणून आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख नजीरभाई यांनी आज त्यांच्या वतीने आपल्या लवार महिला येथे ज्या मुलांचे दप्तर वगैरे वाहून गेले होते, शाळेचे साहित्य वाहून गेलं होतं, त्यांच्यासाठी सर्वांना साहित्य आणून दिलं आणि सर्वांसाठी आता खिचडीची व्यवस्था केली. या कार्यक्रमाला आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते व मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरुण भाऊ देशमुख, आमचे मेघाभाया चौधरी, हड्डू, अल्ताफ भाई, आमचे नजीरभाई व सर्व त्यांचा मित्र परिवार नजीरभाईचा आज खरोखरच खूप आम्ही जे आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं 80% समाजकारण 20% राजकारण, त्या माध्यमातून आम्ही समाजाचं काही देणं घेणं लागतं या हिशोबाने आम्ही माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब व अभिमन्यू खोतकर यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये काम करत असताना ही समाजसेवा करतो आणि ही समाजसेवेचा एक भाग आहे आमचा शिवसेनेचा.
जालना येथील कालिका स्टीलच्या वतीनं विश्वकर्मा दिनाच्या निमित्त आयोजित क्रिएट 2025 यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी शाश्वततेचा गौरव करणाऱ्या आकर्षक ट्रॉफी तयार केल्याचं पाहायला मिळालं. विजेत्या 3 संघांना बुधवारी प्रत्येकी 1 लाखांचं बक्षीस देऊन मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवितही करण्यात आलं. Celebrating sustainability a tuber to the change maker या थीमवर ट्रॉफी तयार करण्याचं आवाहन कालिका स्टील कडून करण्यात आलं होतं. विविध 26 जिल्ह्यातील 1000हून अधिक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. अंतिम फेरीसाठी 50 संघांची निवड करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी स्क्रॅपशालेच्या संस्थापक शिखा शहा, EF पालमायरचे सहसंस्थापक पुरणसिंह राजपूत, इकोस्तव एन्व्हायरमेंट सोल्युशनचे सहसंस्थापक गौरी मिराशी यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन ट्रॉफी तयार केल्या. या ट्रॉफ्यांचे यतीन पांड्या, संजय जमकर यांनी परीक्षण करून विजेत्यांची निवड केली. यामध्ये पुणे येथील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, अमरावती येथील PR Pote Patil college of engineering आणि मुंबई येथील ठाकूर कॉलेज ऑफ आर्किटेक्ट या संघांनी प्रत्येकी 1 लाख रुपयांचे विजेतेपद पटकावले आहे. तसेच नाशिक येथील NDMVP Sharadchandra Pawarji college of architecture, Kolhapur येथील कोल्हापूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि पुणे येथील doctor Bhanuben Nanavati college of architecture यांच्या संघांनी प्रत्येकी 10,000चे बक्षीस त्यांना देण्यात आले आहे. विजेत्यांना कालिका स्टीलचे संचालक घनश्याम गोयल, अनिल गोयल, अनुज बन्सल, बानारसीदास जिंदाल, गोविंद गोयल, यातीन पंड्या, संजय जामकर आदींसह मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकाचे वितरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती.
साल काफ़ी अच्छा रिस्पांस रहा है। 3000 स्टूडेंट्स ने इसमें पार्टिसिपेट किया था। उसमें से हमने शॉर्ट लिस्ट करके 200 स्टूडेंट्स को पार्टिसिपेट के लिए बुलाया है। यहाँ पे 50 कॉलेजेस के स्टूडेंट्स हैं वो और बहुत अच्छा रिस्पांस मिला है। सिविल इंजीनियर और स्ट्रक्चरल इंजीनियर्स के लिए कार्यक्रम रखा था। सस्टेनेबिलिटी के ऊपर हम ये जागरूकता लाने के लिए कार्यक्रम करते हैं और इसमें जो हमें रिस्पांस मिल रहा है, उसके लिए हम बहुत आभारी है सबके। धन्यवाद।
झालाय, तुझ्या कॉलेजचं नाव सांग आणि कुठली थीम तुम्ही इथे रिप्रेझेंट केली आज?
सो आम्ही टीम ट्रॉफी टायटन्स, आम्ही MVP architecture college of Nashik वरून आलो आहोत. सो आमची ट्रॉफी ही शिखा शहा मॅमला ट्रिब्यूट केलेली आम्ही. सो त्यांचं काम जसं व्हॅल्यू क्रिएट करायची फ्रॉम वेस्ट मटेरियल. सो ती थीम आम्ही आमच्या ट्रॉफीमध्ये इन्क्लूड करायचा खूप ट्राय केलं आहे. सो त्यात आम्ही टेन्सिग्रिटी ही थीम यूज केली आहे. टेन्सिग्रिटी म्हणजे balance of two structures असतं. तसं आम्ही आमच्या ट्रॉफीमध्ये बॅलन्स हा इंडिकेट केला आहे by providing tension in between. Also आम्ही जे वेस्ट मटेरियल असतं फ्रॉम आमचे आर्किटेक्चर मॉडेल्सचे, आम्ही त्याचे पण मटेरियल यूज करून फ्लावर्स आणि ॲक्रेलिक लोगोज ते त्यांनी क्रिएट केले. ऑल्सो जे लेफ्ट ओव्हर स्टील बार्स होते, जेव्हा आम्ही ट्रॉफी बनवली तेव्हा स्टील बार्सचे आम्ही त्याच्यापासून पेन स्टँड क्रिएट केलं. प्लस आम्ही जेव्हा येत होतो नाशिक टू जालना, तेव्हा जे कोक बॉटल्स आम्ही यूज केले होते, त्याच्यापासून आम्ही pen stand, trophy holder create केला.
कोण कोण आहे तुझ्यासोबत?
सो माझ्यासोबत यश आहे, ओम काश्मीरी आहे, वैभव अलकारी आहे.
तुझं नाव सांग.
माझं नाव सुहासिनी काकड.
कॉलेज लेवल कॉम्पिटिशन आहे, जे कालिका स्टीलच्या वतीने आम्ही स्टेट लेवलवर घेतो आहे आणि हे तिसरा एडिशन आहे. क्रिएट नावाचं हे कॉम्पिटिशन आहे, जे की सिव्हिल, स्ट्रक्चरल आणि आर्किटेक्चरल स्टुडंटसाठी आहे. आणि यावर्षी थीम जे आपण ठरली आहे ते सस्टेनेबिलिटी आहे. आणि या कॉम्पिटिशनमध्ये 3000पैकी जास्त स्टुडंट्सनी सहभाग नोंदवला होता आणि आजचा फायनल इव्हेंटला आपण 50 टीम्स, ज्या की 200 स्टुडंट्स आहेत, त्यांनी जालनाला इन्व्हाइट केलेलं आहे आणि त्यांनी इकडे येऊन खूप सुंदर मॉडेल्स जे सस्टेनेबिलिटीसाठी आहे त्यांनी बनवलेले आहे.
मला काय सांगाल, एकीकडे स्टील उद्योग त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काहीतरी नवीन करायला पाहिजे.
मी सेकंड जनरेशन आहे कालिका स्टील्समध्ये आणि माझं शिक्षण पण इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचं आहे. आणि जेव्हा मी कंपनी जॉईन केली आणि कामाला लागलो तर मला एक असं वाटत होतं की इंडस्ट्री आणि अकॅडमिक्स याच्यामध्ये एक ब्रिज असायला पाहिजे, कारण की आजचे जे स्टुडंट्स आहे, आजचे जे इंजिनिअरिंग स्टुडंट्स आहे ते फ्युचरचे आपले चेंज मेकर्स आहेत, ते आपले कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीला योगदान देणार आहेत. तर यासाठी हे कॉम्पिटिशन आम्ही चालू केलं आहे. हेच आमचं ध्येय आहे की प्रोग्रेस च्या सोबत सस्टेनेबिलिटी हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि ह्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून आम्ही हेच ऑब्जेक्टिव्ह सेट करतो आहे. आणि ॲज अ मॅन्युफॅक्चरर पण आमचा खूप लक्ष आहे की आम्ही एन्व्हायरमेंटसाठी काही नुकसान न करता आपण प्रोडक्शन करायचं, हे आमचा प्राईम ऑब्जेक्टिव्ह आहे.
सादर करतोय, कारण ती जी थीम होती ती आपली संभाजीनगरच्या एक म्हणजे ते संभाजीनगर जे आहे तिथं एक खूप मोठं रिस्टोरेशन झालं आहे, कारण ते तो एक नाला होता ना, मग त्याचं आपण रिव्हर एकदम छान आणि त्याला लायसन्स आणि त्याचं लिगल त्याला नाव पण आलेलं आहे. म्हणजे आम्ही तेच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की एक रिव्हर आहे ती आपण नाला जो होता त्याचा आम्ही पूर्ण रिव्हरमध्ये रूपांतर केलं आहे त्यांनी. आम्ही त्यांच्यासाठीच ही थीम बनवलेली आहे. मग ती माझं नाव ईश्वरी संजय आदिक. माझे मेंबर्स ही अवंतिका आभाळे आणि समीर गाडे आणि प्रतीक भोरकडे, आमच्या 4 जणांची टीम आहे.
सरकारनं जाहीर केलेल्या परिपत्रकानुसार CCMP courses केल्यानंतर होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याची परवानगी देण्यात आली आहे. मात्र राज्य सरकारच्या या निर्णयाविरोधात जालना IMA डॉक्टरांनी संप पुकारला असून आज खासगी रुग्णालय बंद ठेवण्यात आली होती. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्ये विभागानं नुकत्याच जारी केलेल्या परिपत्रकामध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंगला CCMP course pass केलेल्या होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंगमध्ये नोंदणी करून घेण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत. हा निर्णय आरोग्य सेवा व्यवस्थेचा सुरक्षिततेसाठी आणि गुणवत्तेसाठी गंभीर धोका निर्माण करणारा असल्याचं IMA या डॉक्टरांनी म्हटलेलं आहे. यावर आक्षेप घेत जालना येथील डॉक्टरांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी डॉक्टर आशिमा मित्तल यांच्यामार्फत एक निवेदन देखील सादर केलं आहे. यावेळी doctor Charulata Hawaldar, doctor Sonal Runwal, doctor Govind Patil, doctor Baliram Bagal, doctor Rajiv Jethliya यांच्यासह IMAच्या डॉक्टरांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
स्मिता हवालदार, अध्यक्ष IMA Jalna. आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसमध्ये आमचं एक निवेदन देण्यास आलो होतो. या निवेदनाचा संदर्भ असा आहे की होमिओपॅथी प्रॅक्टिशनर्स जे आहेत त्यांनी एक CCMP एका वर्षाचा कोर्स करून त्याच्यानंतर शासनाने त्यांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल अंतर्गत नोंदणी करण्यासाठी मान्यता 5 सप्टेंबरला दिलेली आहे. या संदर्भातील खटला 2014 पासून हायकोर्टात सुरू असून त्याचा अंतिम निर्णय प्रलंबित असून सुद्धा शासनाने जे हे पाऊल उचललेलं आहे त्याचा निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आमचा कुठल्याही पॅथी संदर्भात वाद नाही आहे. प्रत्येक पॅथीचा आम्ही तेवढाच आदर करतो. मात्र आमचा एकच निषेध आमचा जो आहे तो आमच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये ॲलोपॅथी डॉक्टरांचीच नोंदणी होऊ शकते, यामध्ये CCMP डॉक्टरांचा समावेश नको अशी आमची मागणी आहे.
आजचा जो बंद आहे हा पूर्वनियोजित आहे. या संदर्भात संबंधित जिल्हा प्रशासनाला आम्ही पूर्वी कल्पना दिली होती. इव्हन राज्य पातळीवर बंद असल्यामुळे आम्ही राज्याचे आरोग्य आयुक्त आणि मुख्यमंत्री कार्यालय यांना सुद्धा या संदर्भात पूर्वकल्पना दिली होती. आणि आज आम्ही आमचे सर्व रुग्ण जे काही आपत्कालीन रुग्ण असतील त्या सर्वांना जिल्हा सरकारी रुग्णालयामध्ये त्यांना आम्ही रेफर करतो आहोत.
कुंडलिका नदीपात्रात पडून पाण्याच्या प्रवाहात एक युवक बेपत्ता झालाय. मात्र त्याची दुचाकी सापडली असून त्याचा शोध सध्या पोलीस आणि महानगरपालिका प्रशासन घेत आहे. नरेश चौधरी हा सोमवारी भजनासाठी गणेश घाट इथे गेला होता. त्यानंतर गेल्याची शक्यता वर्तनात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी बोटीच्या सहाय्यानं कुंडलिका नदी पात्रात कसून शोध सुरू केला होता. या घटनेची माहिती आयुक्त संतोष खांडेकर यांना मिळाली असता त्यांनी लगेचच घटनास्थळी आणि कुंडलिका नदी पात्रातील आजूबाजूच्या ठिकाणी पाहणी केली. यावेळी महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती. आतापर्यंत त्या युवकाचा शोध लागलेला नाहीये. महानगरपालिकेच्या वतीनं रेस्क्यू शोध मोहीम सुरू असल्यानं महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी माहिती दिली आहे.
रेस्क्यू करण्यात आला होता. काही युवक आपल्या कुंडलिका नदीमध्ये वाहून गेला असं काही त्याची स्कूटी वगैरे मिळाली, गाडी मिळाली. रेस्क्यू चालू आहे का?
हो, आपल्याला साधारणतः काल सकाळी 11-12च्या आसपास माहिती मिळाली की सोमवारी रात्री 11 वाजल्यापासून नरेश चौधरी नावाचे एक इसम नदीमध्ये आपल्या गाडीसकट वाहून गेले अशा पद्धतीची. आणि त्यानंतर आपण महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागामार्फत तत्काळ सर्चिंग ऑपरेशन सुरू केलं होतं. काल दिवसभर आपण सर्चिंग केलं. साधारणतः लक्कडकोट पुलापासून ते बायपास पुलापर्यंत आपण काल सर्चिंग केलं होतं. मात्र अंधार झाल्यामुळे आपल्याला ते थांबवावं लागलं आणि आज सकाळी 6 वाजल्यापासून परत ते सर्चिंग कंटिन्यू करण्यात आलेलं आहे आणि अजूनही ते सर्चिंग सुरू आहे, परंतु अद्यापही त्यांचा कोणताही पत्ता लागलेला नाही.
आज शासकीय विश्रामगृह ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. तथागत भगवान बौद्ध यांची 80 फुटाची मूर्ती ही मोती तलावामध्ये प्रस्थापित करण्यात यावी यांसह इतर मागण्या संदर्भात भव्य असा जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. भगवान गौतम बौद्धांची 80 फुटाची मूर्ती प्रस्थापित करून बुद्धिस्ट सर्किट हाऊस म्हणून मान्यता देऊन देशपातळीवर पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावे या प्रमुख मागणी संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. आपल्या मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं असून मागण्यांची पूर्तता प्रशासनाने केली नाही तर यापुढे उग्र स्वरूपाचे आंदोलन भारतीय बौद्ध महासभेचे वतीने करण्यात येईल असा इशारा यावेळी प्रशासनाला देण्यात आला. या निवेदनावर भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष पूर्वचे महेंद्र बनकर, पश्चिमचे राजेश सदावर्ते, पूज्य भंते राजरत्न महेंद्र रत्नापारखे, दीपक डोके, हरीश रत्नापारखे, पांडुरंग हिवाळे, माधव आत्रे, भास्कर सावळे, सखाराम काळे आदींच्या स्वाक्षऱ्या यावेळी होत्या.
Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, त्याचप्रमाणे सर्व आंबेडकरी संघटनातले वेगवेगळे पक्ष संघटनातले कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, त्याचप्रमाणे पूजनीय भिक्खू संघ यांच्या उपस्थितीत आज दिनांक 18 रोजी जालना येथील 488 रेस्ट हाऊसवरून जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चाचं नियोजन भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला जे आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांनी संपूर्ण देशभरामध्ये दिनांक 17 सप्टेंबर रोजी संपूर्ण देशभरात आंदोलन करण्याचे आदेश दिले होते, परंतु काल शासनाकडून परमिशन न भेटल्या कारणाने आज 18 तारखेला आंदोलन करण्यात आलेलं आहे. तेव्हा या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं महाबोधी महाविहार बुद्धगया येथील जे विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, सोबतच नागपूर येथील जी दीक्षाभूमी आहे या दीक्षाभूमीचा तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या नावाने ती जमीन दिलेली आहे, तर ती दीक्षाभूमी ही आंबेडकर घराण्याकडे देण्यात यावे. सोबतच जे मऊ येथील स्मारक आहे, आंबेडकर स्मारक, हे मऊ येथील आंबेडकरी स्मारक हे भारतीय बौद्ध महासभेच्या स्वाधीन करून त्याचं व्यवस्थापन भारतीय बौद्ध महासभेकडे देण्यात यावं. आणि चौथी आणि सर्वात महत्त्वाची मागणी अशी आहे की जालना येथे जे गेल्या 30 वर्षापासून जो बुद्ध मूर्तीचा मुद्दा या ठिकाणी वेगवेगळ्या आंबेडकरी संघटना पक्षाच्या वतीनं रेटून धरलेला आहे, हा जो बुद्ध मूर्तीचा मुद्दा आहे हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ती बुद्ध मूर्ती उभा करून मोती तलावाच्या मध्यभागी उभा करून या ठिकाणी बुद्धिस्ट सर्किट म्हणून या शासनानं उभा करावं, जेणेकरून जर हे बुद्धिस्ट सर्किट म्हणून उभा राहिलं तर जो देश विदेशातला पर्यटक आहे हा पर्यटक जालन्यामध्ये येईल आणि जालन्याचा महसूल, जालन्याचा रेव्हेन्यू फार मोठ्या प्रमाणात वाढेल. त्यामुळे इथला लोकप्रतिनिधी, इथली महानगरपालिका यांना या मोर्चाच्या माध्यमातून मी विनंती करतो की या मूर्तीसाठी जे काय तुम्हाला खर्च लागणार आहे तो खर्चाचा तुम्ही भार उचलावाच. जर काही समाजाकडून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं काही जर समजा तुम्हाला मदत लागत असेल तर आम्ही जालना जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून आदरणीय भीमराव साहेबांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यायचं काम करू. तेव्हा ती मागणी फार महत्वाची आणि ती मागणी मोती तलावाच्या मध्यभागी आणि 80 फुटाची मूर्ती उभा करण्यात यावी ही प्रामुख्यानं या चार मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत. महेंद्र बनकर, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा.
मोर्चेचं आयोजन केलंय, काय या मागची भूमिका आहे?
आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा पूर्व आणि पश्चिम दोन्ही विभागांनी आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शासकीय विश्रामगृह अंबड चौफुली जालना या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणापर्यंत हा मोर्चा आम्ही आज घेऊन आलो आहोत. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे काही मागण्या ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये बौद्धगया या ठिकाणचं जे काही महाविहार आहे ते महाविहार बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं, जेणेकरून त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आम्हाला शिक्षण प्रशिक्षण देता येईल, त्यासाठी ते आमच्या ताब्यात देण्यात यावं. दुसरी महत्त्वाची मागणी अशी आहे की या जालना शहरामध्ये सर्वात महत्त्वाचा असं मोती तलाव आहे आणि या मोती तलावामध्ये जालना महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी भगवान बुद्धाची भव्य अशी मूर्ती त्या ठिकाणी उभारण्याचं नियोजन आहे. गेली 40 वर्षापासून हे नियोजन चालू आहे, परंतु शासनानं यावर वेळ काढूपणा केलेला आहे. म्हणून आमची मागणी आहे की त्या ठिकाणी तात्काळ भव्य भव्य मूर्ती उभारण्याचं काम चालू करावं, जे की या मोठ्या मोती तलावामध्ये हे भगवान बुद्धाची शान, विज्ञान आणि ती आपल्या जालन्याची शान राहील, अशा पद्धतीनं हे सर्व मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. घेऊ पुढच्या.
काय नाव आपलं?
मी राजेश सदावर्ते, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा जालना.
या बातमीसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.